रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेला कोण विजयी होणार याची साक्ष देणारी आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रसाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख तथा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, रत्नागिरी सिंधुदुर्गचे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि उपस्थित आपण सर्व, कोकणाला स्वर्ग मानायला हवा. मंदिरांचा आहे कोकण, शिवप्रभूंच्या गडकिल्ल्याचा आहे कोकण, पराक्रमी महापुरुषांचा, संत महात्म्यांचा, साहित्यिकांचा आणि कलावंतांचा सुद्धा, पुरुषांचा, संत महात्म्यांचा, साहित्यिकांचा आणि कलावंतांचा सुद्धा आहे. देशाचं राजकारण घडवणाऱ्या अनेक राजकारणी, तत्वज्ञ, विचारवंतांचा हा कोकण आहे. कोकणचा माणूस साधा भोळा जरी असला तरी योग्य वेळी योग्य पाऊल उचलणारा म्हणून त्याची सगळ्यात मोठी ख्याती आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात त्यांना सगळ्यात आवडलेला प्रांत म्हणून कोकणचा उल्लेख होतो आणि शिवप्रभूंनी त्यांच्या आयुष्यात सगळ्यात जास्त काळ जर कुठं व्यतीत केला असेल तर तो कोकणामध्ये केला, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. शिवप्रभूंनी कोकणाला एक नाव दिलं होतं. शिवप्रभू कोकणाला कायम नवनिधी असं म्हणायचे. इतकं सारी संपन्नता या भूमीला निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारं स्वराज्य आणि सुराज्य उभा करण्यासाठी झटणारे आहात. खरं तर गेल्या 1.5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पुलाखालून बरचसं पाणी वाहून गेलं. सुसंस्कृत राजकारण म्हणून महाराष्ट्राचं राजकारण ओळखलं जायचं, पण दुर्दैवानं या सुसंस्कृत राजकारणाला गेल्या 1.5 वर्षापूर्वी दृष्ट लागली. सध्याचं जे सरकार आहे ते सत्तेला चटावलेलं नुसतं सरकार नाही, तर अनैतिकतेच्या पायावर उभं असलेलं सरकार आहे. खरं तर ते नैतिक आहे का, कायदेशीर आहे का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी या देशाला संविधान समर्पित केलं त्या दिवशी अत्यंत आनंदाने ते बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आचार्य कृपलानी त्यांना म्हणाले की डॉक्टर साहेब, आज आपण प्रचंड आनंदी दिसता. त्यावेळी डॉक्टर साहेब म्हणाले, हो, पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आता तो मतपेटीतून जन्माला येईल. हे लोकशाहीचं सगळ्यात मोठं सत्व आहे.
पण आचार्य कृपलानी त्याच्या पुढे म्हणाले, पण आपली लोक अडाणी आहेत, आपली लोक अज्ञानी आहेत, त्यांची मतं विकत सुद्धा घेतली जाऊ शकतात. डॉक्टर साहेब म्हणले, खरं आहे तुमचं, पण ज्या दिवशी इथल्या मतदाराला त्यांच्या मताची किंमत कळेल त्या दिवशी इथला मतदारच राजा असेल, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण दुर्दैवानं या लोकशाहीची सुद्धा थट्टा रमली गेली. काही कालखंडानंतर मतपेट्या पळवल्या जाऊ लागल्या, नंतर आमदार पळवले जाऊ लागले आणि आता तर पक्षच पळवून नेत आहेत. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती गेल्या 1.5 वर्षामध्ये आपण बघितली आहे. शिवसेना फोडली गेली, पण प्रश्न असा पडला की शिवसेना नेमकी फोडली तरी का? काय झालं नेमकं? खरं तर कोकणचा सगळा चाकरमानी मुंबईत असतो, सगळ्यांना मायपोटात घेणार ही मुंबई. त्या मुंबईवर शिवसेनेचं अधिराज्य आहे. कोकणातल्या माणसानं मुंबईमध्ये शिवसेनेचा भगवा आपल्या खांद्यावर घेतला आणि सुट्टीला गावी परतताना तोच भगवा तसाच कोकणात आणला आणि कोकण शिवसेनेचा बालेकिल्ला झाला. इथल्या गावागावामध्ये, माणसा माणसामध्ये, मनामनामध्ये शिवसेना जिवंत आणि ज्वलंत राहिली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेली शिवसेना ती फोडली का? आपण शांतपणे या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल, भाजपा शिवसेनेला संपवू पाहत होती हे लक्षात आलं आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी महाविकास आघाडीची स्थापना केली. महाविकास आघाडीचं सरकार इथं निर्माण झालं आणि मुख्यमंत्री म्हणून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी पहिला निर्णय घेतला तो शिवप्रभूंच्या रायगडाचं संवर्धन करायचा, तर दुसरा निर्णय घेतला विना अट विना शर्त शेतकऱ्यांची 2 लाखाची कर्जमुक्ती करून त्यांचा 7-12 कोरा करण्याचा. जे जे वचन शिवसेनेने दिलं होतं त्या त्या वचनावर काम करत शिवसेना पुढे जाऊ लागली. पण मधल्या काळात कोरोनासारखं महाभयानक संकट आलं. इतर राज्यामध्ये गंगेतून प्रेत वाहत जात असताना उद्धवजी ठाकरे यांनी महाराष्ट्र मात्र या सगळ्या संकटातून अलवार आणि सुखरूप बाहेर काढला. आणि त्या काळात जेवढी सर्वेक्षणं झाली त्या सगळ्या सर्वेक्षणामध्ये देशातील सर्वोत्तम 5 मुख्यमंत्र्यापैकी एक म्हणून उद्धवजी ठाकरे यांचा गौरव झाला. पण कदाचित हेच पोटात दुखत होतं का? पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, केंद्रशासित करायचं आणि मुंबई कब्जात घ्यायची असा डावही अनेक वर्ष आखला जात होता. पण या सगळ्यामध्ये अडथळा होती ती शिवसेना होती. जोपर्यंत शिवसेना संपवत नाही तोपर्यंत ही आर्थिक राजधानी आमच्या ताब्यात येणार नाही, हा त्यांचा सगळ्यात मोठा होरा होता. त्यांना महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला न्यायचे होते, अडथळा होती ती शिवसेना. शिवसेना ही होऊ देणार नव्हती. विनाशकारी विघातक प्रकल्प त्यांना या कोकणच्या भूमीमध्ये आणायचे होते. जोपर्यंत शिवसेना आहे तोपर्यंत त्यांना ते शक्य होणार नव्हतं. शिवसेना संपवणं त्यासाठी गरजेचं होतं. शिवसेना मुंबईचा प्राण आहे, मुंबई महाराष्ट्राचा प्राण आहे आणि महाराष्ट्र राष्ट्राचा प्राण आहे. त्यामुळे जोपर्यंत शिवसेना संपत नाही तोपर्यंत एक हाती सत्ता आणि सामर्थ्य आपल्या ताब्यात येत नाही, हे त्यांच्या डोक्यात होतं. म्हणून काहीही करून शिवसेना संपली पाहिजे यासाठी हे सगळे डाव आखले गेले.
पण शिवसेना संपवण्याचे यापूर्वीही अनेकांनी प्रयत्न केले. शिवसेना संपवणारे संपले, पण शिवसेना तशीच ठाम उभा आहे. याचं कारण वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवर घडलेली ही शिवसैनिकांची फळी फळी, उद्धवजी ठाकरेंच्या पाठीमागं ठामपणे उभा असणारी ही शिवसैनिकांची फळी, ही शिवसेना फोडली. खर तर एका शायरानं असं लिहिलंय, जब हमने हमारी पीठ में जितने खंजीर गाड़े थे उतने निकाले गए, तब समझ में आया कुणी खुपसला, ज्यांना आम्ही आपले म्हणून जवळ केलं होतं त्यांनी. मराठी माणसाला पराभूत करणं कठीणच, ते शक्यच नाही. मराठी माणसालाच मराठी माणसाच्या अंगावर सोडा म्हणजे मराठी माणसाला संपवता येतं. हा इतिहास इथं पुन्हा उजळला गेला. आमचेच गद्दार झाले. पण एक गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी, माणसं प्रचंड संतापली शिवसेना फुटल्यावर, त्याच्यानंतरच्या काळात पोट भरलं नाही त्यांचं. मग राष्ट्रवादी फोडली, मग मात्र लोक उद्विग्न झाले आणि अनेकांनी सोशल मीडियावर त्यावेळी ट्रेंड चालवला, मतदान कार्ड विकणे आहे. पण ही लोकशाहीची सगळ्यात मोठी घातक असणारी गोष्ट, सर्वसामान्य नागरिकांमध्ये मतदान कार्ड विकणे आहे अशी उद्विग्न भावना निर्माण होणं ही सगळ्यात घातक गोष्ट. मतदान कार्ड विकणे आहे असं म्हणण्यापेक्षा या गद्दारांना याच मतदान कार्डाची किंमत आम्ही दाखवून देऊ, ताकद दाखवून देऊ असं म्हणणं हे लोकशाहीचं वैभव वाढवणार आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला ते सामर्थ्य दाखवून द्यायचं आहे जे शिवसेनेला संपवू पाहत आहेत, जे महाराष्ट्राचे तुकडे करू पाहत आहेत, जे मुंबई खिळखिळी करू पाहत आहेत, जे कोकणचं निसर्ग सौंदर्य संपवू पाहत आहेत, इथल्या निसर्ग सौंदर्यावर पर्यटनावर अवलंबूनारा उद्योग जे मोडीत आणायचं पाहत आहेत, त्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमानं त्या आंबेडकरांना या सगळ्या गोष्टी आधीच कळाल्या असतील, म्हणून सर्वसामान्य माणसांच्या हातात आहे. माझा सर्वसामान्य माणसांवर विश्वास आहे. ही लोकसभेची निवडणूक नेत्यांची निवडणूक राहिलेलीच नाही, ही निवडणूक जनतेची निवडणूक झाली आहे. हे पहिलं आणि पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं, हे सगळ्यात महत्वाचं. लोकसभेची निवडणूक म्हणजे या व्यक्तीला खासदार करायचं, त्या पक्षाला विजयी करायचं एवढ्यापुरतं मर्यादित सूत्र नाही. उद्याच्या राष्ट्राचं भविष्य काय असेल हे सांगणारी ही निवडणूक आहे. उद्या देश महासत्ता होईल की नाही हे दाखवणारी ही निवडणूक आहे. उद्याच्या पिढ्यांचं आमचं भवितव्य काय असेल हे मांडणारी ही निवडणूक आहे. हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी तर स्वराज्य उभा केलं, पण या स्वराज्यावर घाला घालण्यासाठी अफजल खान 40,000 फौजनिशी आला आणि आल्या आल्या त्यांनी सगळ्या महाराजांच्या सरदारांना खलिते पाठवले, सोबत येऊन मिळा, नाहीतर घराघरावरनं गाढवाचा. म्हणजे आता सुद्धा भाजपवाले म्हणतात ना, सोबत या नाहीतर ईडी सीबीआय पाठवू, तसलाच प्रकार होता तो. तो खलिता कान्होजी नाईक देशमुखांना मिळाला आणि कान्होजी जे जे महाराजांकडे आले, राजा खानाचा खलिता आला, काय म्हणतो, सोबत येऊन मिळा नाहीतर घरादारावरनं गाढवाचा नांगर फिरवीन म्हणतो. महाराज म्हणाले, कान्होजी काका मग तुम्ही काय निर्णय घेतला? तसे कान्होजी म्हणाले, काय बोलता राजा, तसं नव्हे, तुमच्या वतनाचा प्रश्न आहे, तुमच्या जहागिरीचा प्रश्न आहे, तुमच्या पोराबाळांचा प्रश्न आहे. तसे ताडकन कान्होजी उठले, शेजारचं तांब्या भांड घेतलं आणि त्या भांड्यातलं पाणी स्वतःच्या हातावर सोडत कान्होजी कडा. जे जे नाईक देशमुखाची असतील, आजही आमच्या विनायक राऊतांच्या आणि वैभव नाईकांच्या धामण्या धामण्यातून जर काही ऐकू येत असेल तर ते फक्त जय महाराष्ट्र. निष्ठा, निष्ठा ती ही निष्ठा, निष्ठेच्या बळावर राज्य उभा राहतात. आणि स्वार्थ ही लोकसभेची निवडणूक गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी लढाई आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. राज्य उभा करायचे असतील तर निष्ठावंतांच्याच पाठीशी ठामपणे उभा राहायला हवं, ही सगळ्यात महत्वाची गरज आहे, सगळ्यात महत्वाची. नाहीतर गेले 10 वर्ष या सरकारनं देशामध्ये किती क्रांती केली, किती परिवर्तन केलं, हे सगळे आपण डोळा भरून पाहतो आहोत. नेमकं काय आमच्या हाताला लागलं, नेमकं आम्हाला. एक तरुण एका चौकात उभा राहून मोठमोठ्यानं बोलत होता, हे सरकार बिनकामाचं आहे, हे सरकार उपयोगाचं नाही, या सरकारनं महागाई वाढवली, या सरकारनं बेरोजगारी वाढवली, काही उपयोग नाही या सरकारचा. बघता बघता माणसं जमा झाली आणि काय झालं म्हणून पोलीस तिथपर्यंत आले आणि मोठमोठ्यानं बोलणाऱ्या या तरुणाला त्यांनी पकडलं आणि पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनला गेल्यावर त्या तरुणानं विचारलं, मला इथं का आणलंय? तसं ते इन्स्पेक्टर म्हणाले, अरे तू सरकारच्या विरोधात बोलतोयस म्हणून तुला इथं आणलंय. तसं तो तरुण म्हटला, अहो मी आपल्या सरकारच्या विरोधात नव्हतो बोलत, मी पाकिस्तानच्या सरकारविरुद्ध बोलत होतो. तसा तो इन्स्पेक्टर म्हणाला, तू काय मला वेडा समजतोस का? मला माहित नाही का कुठल्या सरकारचा उपयोग नाही? मला माहित नाही का कुठल्या सरकारनं महागाई वाढवली? मला माहित नाही का कुठल्या सरकारने बेरोजगारी वाढवली? तू आम्हाला सांगणार का? पोरापासून प्रशासनाच्या अधिकाऱ्यापर्यंत सगळ्यांना माहिती आहे गेल्या 10 वर्षात नेमकं काय झालंय, नेमकं काय चाललंय ते. कधीतरी आम्ही शांतपणे या 28 वर्षाच्या आत आहे आणि निम्मी लोकसंख्या 28 वर्षाच्या वर आहे.
15 ते 18 या वयोगटामध्ये 10 कोटी मुलं आहेत. 15 वर्षाच्या आत 36 कोटी मुलं या देशात आहेत. म्हणजे 18 वर्षाच्या आत इथली लोकसंख्या 46 कोटी आहे. म्हणजे ही 46 कोटी मुलंच उद्या देशाचं भविष्य ठरवणार आहेत. ही 46 कोटी मुलंच उद्या आमच्या देशाची अर्थव्यवस्था बळकट करणार आहेत. ही 46 कोटी मुलंच उद्या आमच्या देशात महत्वाचा विषय आहे. आज परिस्थिती काय आहे? महाराष्ट्रातल्या अनेक समाज सुधारकांनी शिक्षणाचं महत्व सांगितलं. महाराष्ट्रात शिक्षणाची गंगा प्रवाहित झाली, पण या सरकारने 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करायचा घातकी निर्णय घेतला. आता कोकणाची भौगोलिक रचना जर बघितली तर वाड्या वस्त्यांवरच्या शाळा जर बघितल्या तर इथल्या सगळ्या शाळा बंद कराव्या लागतील. मग आमच्या उद्याच्या पिढीच्या शिक्षणाचं काय? ते शिकणार कसे? 18 ते 45 हा वयोगट सगळ्यात कृतिशील वयोगट मानला जातो, सगळ्यात कार्यशील वयोगट समजला जातो, जो अत्यंत कृतिशील.